नमस्कार. आज आपण एका अशा टेक्नॉलॉजीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या आजूबाजूला आहे, पण आपल्याला दिसत नाही. मायक्रोवेव्ह ट्रान्समिशन लाईन्स. हो, हे आपल्या डिजिटल जगाचे असे छुपे महामार्ग आहेत जे वायफायपासून सॅटेलाईटपर्यंत सगळं काही चालवतात. पण प्रश्न हा आहे की हे नक्की काम कसं करतात? चला जाणून घेऊया. चला, सुरुवात एका एकदम वेगळ्या प्रश्नाने करूया. विचार करा, वायफाय आणि आपल्या घरातली पाण्याची पाईपलाईन यांच्यात काय साम्य असू शकतं? मला माहितीये, हे ऐकायला जरा विचित्र वाटतंय, पण थांबा. या माहितीच्या शेवटी आपल्याला याचं उत्तर अगदी सहज मिळेल आणि सगळा विषय सोपा होऊन जाईल. ठीक आहे, तर मग मूळ मुद्दा काय आहे? म्हणजे बघा, जेव्हा आपण वायफाय किंवा मोबाईल नेटवर्कसारख्या खूप जास्त फ्रिक्वेन्सीबद्दल बोलतो, तेव्हा वीज आपण शाळेत शिकलो तशी सरळ तारेतून वाहत नाही. तिचं वागणं पूर्णपणे बदलून जातं. इथे सिग्नलची तरंगलांबी म्हणजे वेवलेंथ इतकी लहान होते की ती तारेच्या लांबी एवढीच असते आणि मग काय, आपले साध्या सर्किटचे सगळे नियम गडबडतात. याला असं समजूया, कमी फ्रिक्वेन्सीवर म्हणजे साध्या बॅटरीच्या सर्किटमध्ये आपण एखादा बल्ब कुठेही लावा, तो चालतो. त्याला लम्प्ड एलिमेंट म्हणतात. पण मायक्रोवेव्हसारख्या उच्च फ्रिक्वेन्सीवर असं चालत नाही. इथे तारेची लांबी, तिची जाडी, तिचा आकार हे सगळंच सर्किटचा एक महत्त्वाचा भाग बनतं. यालाच डिस्ट्रीब्युटेड एलिमेंट म्हणतात आणि म्हणूनच इथे आपल्याला एका पूर्णपणे नवीन डिझाईनची गरज लागते.
आणि बरोबर याच ठिकाणी आपली पाण्याची उपमा पुन्हा एकदा मदतीला येते. हा जो क्लिष्ट विषय आहे ना, त्याला सोपं करण्यासाठी आपण असं समजूया की transmission lines म्हणजे दुसरं तिसरं काही नसून मायक्रोवेव्ह ऊर्जेसाठी बनवलेले खास पाईप्स आहेत.
तर मग transmission Line म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक खास प्रकारची रचना आहे जी मायक्रोवेव्ह ऊर्जेला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जराही वाया न घालवता अगदी कार्यक्षमतेने पोचवते. थोडक्यात काय, तर ऊर्जेसाठी बनवलेले हे हायटेक पाईप्स आहेत.
हे अगदी तसंच आहे जसं आपल्याला पाणी वाहून नेण्यासाठी योग्य प्रकारचा पाईप निवडावा लागतो. बागेला पाणी द्यायला वेगळा पाईप आणि शहराला पाणी पुरवठा करायला वेगळा. तसंच मायक्रोवेव्ह ऊर्जेसाठी सुद्धा योग्य transmission Line निवडावी लागते. प्रत्येक कामासाठी एक खास पाईप बनवलेला असतो.
चला तर मग बघूया हे पाईप्स नक्की किती प्रकारचे असतात. आपल्या पाण्याच्या पाईपच्या उपमेला पुढे नेत आपण आता ट्रान्समिशन लाईन्सचे काही मुख्य प्रकार पाहणार आहोत.
इथे दोन मुख्य प्रकार आहेत. एक आहे कोॲक्सियल केबल, जी आपल्या बागेतल्या रबरी नळीसारखी आहे, लवचिक, वापरायला सोपी, पण जास्त प्रेशर म्हणजे ऊर्जा सहन करू शकत नाही. आणि दुसरीकडे आहे वेव्हगाईड. ही आहे शहराची मुख्य पाण्याची लाईन, जी प्रचंड ऊर्जा वाहून नेऊ शकते, पण ती खूप मोठी, अवजड आणि बसवायलाही तितकीच कठीण असते. तर ही आपली बागेतील होस म्हणजेच कोॲक्सियल केबल. आतमध्ये एक तार आणि बाहेरून एक जाळीदार कंडक्टर, या दोघांच्या मधून ऊर्जा प्रवास करते. पण यात एक अडचण आहे. जशी जशी फ्रिक्वेन्सी वाढत जाते, तशी तशी यातून ऊर्जा गळती म्हणजे लॉस वाढू लागतो आणि तिची पॉवर हँडल करण्याची क्षमता कमी होते.
आता बघूया आपली औद्योगिक पाईपलाईन म्हणजेच वेव्हगाईड.
ही म्हणजे एक पोकळ धातूची नळी. हिचं काम आहे खूप जास्त पॉवरचे सिग्नल्स कमीत कमी लॉसमध्ये वाहून नेणं. आणि कामाप्रमाणे तिचे वेगवेगळे आकारही असतात, जसं की आयताकृती, वर्तुळाकार, अगदी गरजेनुसार.
बरं, आत्तापर्यंत आपण या मोठ्या मोठ्या पाईप्सबद्दल बोललो, पण मग प्रश्न येतो की स्मार्टफोन किंवा राउटरसारख्या एवढ्याशा उपकरणांमध्ये हे सगळं कसं बसवत असतील? तर चला, आता बघूया आपल्या डिव्हायसेसच्या आतलं छापील प्लंबिंग.
हो, हाच तर खरा प्रश्न आहे. एवढ्या मोठ्या केबल्स आणि वेव्हगाईड्स एका छोट्याशा स्मार्टफोनमध्ये कशा बसणार? याचं उत्तर खरं तर खूपच मजेशीर आणि सोपं आहे.
आपण ते चक्क छापू शकतो. हो, खरंय. ही आहे एक मायक्रोस्ट्रिप लाईन. हे दुसरं काही नसून थेट सर्किट बोर्डवर प्रिंट केलेला ऊर्जेचा महामार्ग आहे. एक छोटंसं सपाट प्लंबिंग.
या छापील प्लंबिंगलाच टेक्निकल भाषेत म्हणतात प्लेनर ट्रान्समिशन लाईन्स. आज आपण जे काही आधुनिक इलेक्ट्रॉनिक उपकरण वापरतो, मग तो फोन असो किंवा लॅपटॉप, त्यामध्ये वेगवेगळे कंपोनेंट्स जोडण्यासाठी याच लाईन्सचा वापर होतो.
आणि गंमत म्हणजे या प्रिंटेड प्लंबिंगमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. मायक्रोस्ट्रिप हा सर्वात जास्त वापरला जाणारा प्रकार आहे. स्ट्रिप लाईन म्हणजे जणू काही सँडविच, एक पट्टी दोन ग्राउंड लेयर्सच्या मध्ये. यामुळे बाहेरून येणाऱ्या गोंगाटापासून चांगलं संरक्षण मिळतं. कोप्लेनर वेव्हगाईडमध्ये सिग्नल आणि ग्राउंड एकाच लेवलवर असतात, त्यामुळे बोर्डमध्ये छिद्र पाडायची गरज पडत नाही. आणि स्लॉट लाईन, जी काही खास प्रकारच्या सर्किटसाठी वापरली जाते.
ठीक आहे, आपण वेगवेगळे पाईप्स बघितले, छापील सर्किट्स बघितले, पण मग या सगळ्याचा अर्थ काय? हे सगळे छुपे महामार्ग आपल्यासाठी इतके महत्वाचे का आहेत? चला, आता या अदृश्य नेटवर्कचं खरं महत्त्व समजून घेऊया.
आपण आतापर्यंत जेवढे पाईप्स बघितले, मग ते अवजड वेव्हगाईड्स असोत किंवा अगदी सूक्ष्म मायक्रोस्ट्रिप्स, हे सगळे मिळून एक असं अदृश्य नेटवर्क तयार करतात जे आपल्या आधुनिक जगाला अक्षरशः चालवतं. हेच ते नेटवर्क आहे जे पडद्याआड राहून आपलं डिजिटल आयुष्य शक्य करतं.
आणि या लाईन्स कुठे आहेत? उत्तर आहे सगळीकडे. आपल्या वायफाय राउटरमध्ये, मोबाईल फोनच्या नेटवर्कमध्ये, सॅटेलाइट कम्युनिकेशनमध्ये, विमानं आणि जहाजांच्या नेव्हिगेशन सिस्टममध्ये, अगदी हवामानाचा अंदाज वर्तवणाऱ्या रडारमध्ये सुद्धा. खरं सांगायचं तर या अदृश्य महामार्गांशिवाय आपलं आजचं जग एका क्षणात थांबून जाईल.
आणि हा आकडा लक्षात ठेवा, 3000 मेगाहर्ट्स. हा तो मॅजिक नंबर आहे ज्याच्या पुढे आपले नेहमीचे साधे सर्किट्स काम करेनासे होतात आणि मग आपल्याला वेव्हगाईडसारख्या खास ट्रान्समिशन लाईन्सची गरज लागते. खरं तर इथूनच खऱ्या मायक्रोवेव्ह इंजिनिअरिंगची दुनिया सुरू होते.
आणि जाता जाता एक प्रश्न. आज आपली डेटाची भूक दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्याला अजून फास्ट स्पीड आणि अजून जास्त कनेक्शन्स हवे आहेत. मग विचार करा, भविष्यात 6G आणि त्यानंतरच्या टेक्नॉलॉजीसाठी आपल्या इंजिनियर्सना अजून कोणत्या नवीन आणि अद्भुत प्रकारच्या पाईप्सचा शोध लावावा लागेल? ह्याचा विचार नक्की करा.